सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत भारा भागवत लिखित फास्टर फेणे या शृंखलेतलं आगे बढो फास्टर फेणे हे पुस्तक आणि त्यातली जी आपण सध्या गोष्ट वाचत आहोत तिचं नाव आहे पुराच्या पुण्याच्या पुरात फास्टर फेणे. तर काल आपण बघितलं की ती किल्ली तळघराची सापडली होती, मधू बाहेर आला होता आणि आता बन्या काहीतरी शोधत होता. काय करत होता बन्या, बघूया बरं. खालच्या पायरीपर्यंत जाऊन बन्याने हात लांबवून ते तरंगणारे बाड पकडले आणि झटकन मागे वळून तो पुन्हा पायऱ्या चढून वर आला. चोरदारातून त्याने वांदरासारखी टुणकन बाहेर उडी मारली आणि बाड काखोटीला मारलं. मग तो ओरडला, पळा पळा, गच्ची गाठूया. आणि त्यानं मधूचा हात पकडला. माली तेवढ्यात स्वयंपाकघरातला स्वयंपाकघराला एक धावती भेट देऊन आली. तिच्या खांद्याला झोळी अडकवलेली होती. झोळीत काकूंचे दोन खाऊचे डबे होते. मधूसह ती दोन पोरं जिन्याकडं पळाली. धाड धाड जिना चढून ती वरच्या मजल्यावर गेली. थांबायचं नाही, पळा पळा, गच्ची गाठा. तिघंही पळत पळत गच्चीपर्यंत गेली आणि हाश हुश करीत त्यांनी जमिनीवर <clears throat> बैठका मारल्या. बाप रे, धुराळा बघ किती उडतोय, घर पडलेलं दिसतंय. बन्याचे ते उद्गार ऐकून माली उठून उभी राहिली. खरंच पानशेतचं धरण फोडून पुण्यावर चालून आलेला तो पूर अधिकाधिक उग्र रूप धारण करत होता. पाणी ओसरण्याची चिन्ह नव्हतीच, उलट त्याची पातळी सारखी वाढत होती. नदीच्या पूर्व पश्चिम दोन्ही काठांवर तुडुंब पाणी भरलं होतं. शनिवार पेठ पाण्यात बुडाली होती. ओंकारेश्वराच्या आसपास एक एक इमारत धडाधड कोसळत होती. तिची खंडेरी झाली होती. झुळीच्या लोटच्या लोट आकाशात उडायच्या उडत होत्या आणि पाहणाऱ्याला क्षणभर शंका येत असे की हा पूर आहे की आग आहे. नवा पूल पण बुडाला की काय? मग कठाडे कठडा दिसतोय का जरा तरी? नेने घाटाची नावनिशी उरलेली नाही आणि नवा पूल कसला घेऊन बसलास? ते बघ पलीकडे उम पुरंदऱ्यांच्या वाड्याला पाणी लागलं. घारपुरे हॉस्पिटल खलास. तिथेच तुमच्या ठकूताई आहेत ना ग माले? होय, नर्सिंग करतात. त्यांना आज चिकार काम. बन्या बन्या तिकडे बघ. एक अपूर्व दृश्य मालीला दिसलं होतं. दोन तीन गुरं पुण्या पाण्यातून वाहत चालली होती आणि त्याच्या जरा पलीकडे ओंकारेश्वराचा नंदी पण वाहत चालला होता. बन्याला मात्र ते दृश्य दिसलं नाही, कारण त्यानं तिकडे दृष्टी वळण्याच्या आतच नंदी कशाला तरी अडखळून थांबला. नंदी, काळ्या कभिन्न पाषाणाची प्रचंड मूर्ती. तीन टन तरी वजन असेल त्या नंदीचं. ए मालुताई, खाली बघ, मधू ओरडला. तशी मालीनं आणि बन्यानं दूरच्या नजरा जवळ ओढल्या आणि गच्चीवरून खाली डोकावून पाहिलं. जंगली महाराज रोड हा रस्ता आता नावालाही शिल्लक राहिला नव्हता. त्याची नदी बनली होती असं म्हटणंही चूक होईल. समुद्र बनला होता, समुद्र. सर्व सीमारेषा पार अगदी गडप करणारा समुद्र जिकडे तिकडे पसरलेला होता. आसमंतात एकही घर असं उरलं नव्हतं की ज्याचा तळमजला पाण्यात बुडालेला नाही. बाप रे, आपल्या दुसऱ्या मजल्याला पाणी लागणार असं दिसतंय, माली उद्गारली. जिकडे तिकडे पाणीच पाणी. मधू हातावर हात दाबून ओरडला. हो ना, नुसते झाडाचे शेंडे डोकीवर काढतायत, माली म्हणाली. गच्च्या म्हणजे बेटं बनली आहेत, बन्या म्हणाला. पाणी जर आणखी वाढलं तर तर पंचाईत आहे, आपण वर अडकणार. आणि किती वेळ अडकावं लागेल ते सांगता येत नाही. कदाचित आज सबंध दिवस सबंध रात्र आपल्याला इथं काढावी लागेल. कदाचित आत्ताच ओसरेलही. वाढून वाढून किती वाढणार? खडकवासल्यात एकूण पाणी किती असेल ते मला माहीत नाही. फास्टर फेणे उखडला. ही वेळ गणित करण्याची नाही माले. आपण तिसऱ्या मजल्यावर आहोत. इथं बहुत करून पाणी येणार नाही, पण कुणी सांगावं, हा आत्ताचा पुराचा जोर जर तासभर असाच चालू राहिला तर इथेही पाणी येईल. आणि आपण बुडू का रे मग? मधुने मोठाल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत विचारलं. नाही, बुडणार नाही. तुला तर आम्ही मुळीच बुडू देणार नाही, बन्या म्हणाला. पण त्याच्या डोक्यात चक्र फिरत होतं. खालचा ओठ त्याने दातानं दाबला होता. त्याची नजर मागे पुढे इकडे तिकडे फिरत होती. अकस्मात बन्याची जीभ टाळ्याला टेकली. टॉक! तो पलीकडच्या बंगल्यावर दृष्टी खिळवून म्हणाला, माले, ते पलीकडचं घर आपल्या या घरापेक्षा जास्ती उंच आहे. त्याची गच्ची पाहिलीस? जवळजवळ या गच्चीपेक्षा पुरुषभर उंच आहे. बरं मग, माली भुवया वाकड्या करून त्याच्याकडे पाहत म्हणाली, आपण त्या घरावर जाऊया का? म्हणजे जेव तेवढंच जास्ती सुरक्षित. अरे पण वेड्या, जाणार कसं? पुऱ्यात उड्या पुरात उड्या घेऊन पोहत का जायचंय? माली म्हणाली. मी एकटा असतो तर गेलोच असतो पोहत, बन्या विषण्ण सुरात म्हणाला. पण तुम्ही आहात ना दोघं, पोहत नाही असं करायचं. आणि असं बोलत गच्चीच्या मागच्या भिंतीकडे तो गेला. तिथे उभा राहून त्यानं खाली पाहिलं आणि मालीला म्हणाला, इकडे ये. माली तिकडं गेली. भिंतीला टेकून बागेत जी शिडी उभी केलेली दिसली होती ती बन्यानं तिला दाखवली. ती शिडी घेऊ का आधी ओढून इकडे? कशाला? मग सांगतो कशाला ते. असं म्हणत बन्या गच्चीच्या काठावर वेढला होता. पलीकडे हात लांबवून तो शिडी पकडण्याचा प्रयत्न करीत होता. बन्या, माली ओरडली. पडला बिडलास म्हणजे? तिच्याकडे दुर्लक्ष करून बन्यानं हात खूप खाली नेला, पण तरी ती शिडी तो शिडीपर्यंत पोचेना. निराश होऊन त्यानं हात मागे घेतला. तो गच्चीत उतरला आणि म्हणाला, हात तिच्या. धावत पळत जिना उतरून तो दुसऱ्या मजल्यावर गेला. तिथून ओरडला, माले, मी शिडी उचलून वर सारतो, तू तिचं वरचं टोक धर.
बन्या देशमुखांच्या गॅलरीत गेला. तिथून त्या शिडीची दांडी त्याला पकडता आली. खूप नेट करून त्यानं ती शिडी उचलली आणि वर रेटली. मालीने ती वर धरली. धरलीस? धरली. बन्यानं शिडीची पकड सोडली आणि लगेच ती घसरत पुन्हा खाली आली आणि उभी राहिली, कारण मालीला ते वजन पेललं नाही. हात तेरी, बन्या उद्गारला. नशीब आपलं की शिडी खाली आडवी पडली नाही, पुन्हा टेकून उभी राहिली. ते काही नाही, मी इथून ओढतो ती. बन्याने शिडी धरून माडीवर ओढण्याचा प्रयत्न चालवला. मालीला बोलावलं. दोघांनी मिळून शिडी ओढली. देशमुखांच्या सज्जातून आत घेतली. एव्हाना या माडीवर घोट्या इतकं पाणी झालं होतं. प्रलय आहे हा, प्रलय, माली ओरडली. दुसरा मजला पण बुडणार. म्हणून तर हा सारा खटाटोप. शक्य तेवढं उंच जाऊया आपण. धर धर, नीट धर. दोघांनी मिळून शिडी गच्चीवर नेली. आता पुढं? मालीनं प्रश्नार्थक मुद्रा करून बन्याकडे पाहिलं. माले, पुन्हा एकदा खाली जातेस? मधल्या बोळात दोरी बांधली आहे कपडे वाळत घालायची, तेवढी आणतेस सोडून? माली म्हणाली. पळाली. दोन तीन मिनिटात तिनं दोन लांब लचक सुंभांच्या दोऱ्या आणल्या. शिवाय वाळत घातलेले काही कपडे पण आणले आणि दांडीवरच्या दोन तीन घोंगड्या. पुढं सांगतो. बन्यानं फार फार जपून ती शिडी गच्चीच्या काठाजवळ नेली. शेजारी ते तीन मजली घर होतं, त्याची गच्ची खूप उंच होती. तिथपर्यंत जाईल का ही शिडी? नाही, बन्यानं आपल्याशीच विचार करत मोठ्यानं म्हटलं, नाही. पण पण धर माले, पक्की धर. धरलं. दोघांनी मिळून गच्चीच्या कठड्याला शिडी टेकली आणि हलके हलके ती कट्ट्यावरून ढकलीत पलीकडे सारली. दाबून धर बरं का. बाप रे, पुष्कळ गेली की. आता आणखी रेटली तर पडेल बिडेल. आणि आता तीन चार फुटच तर राहिली आहे. छट, त्या गच्चीपर्यंत पोचणार नाही किंवा गच्चीच्या खालच्या मजल्यापर्यंतही पोचणार नाही. आंब्याच्या झाडापर्यंत गेली फक्त. ते बघ, शिडीचं टोक फांदीवर टेकलं. आता हात सोडायला हरकत नाही. शिडीवरचे हात सोडून हाश हुश करीत दोघं उभी राहिली. मग बन्या म्हणाला, माले, हा एवढा पूल बस झाला आपल्याला. त्या फांदीवर गेलो की पुष्कळ झालं. ती फांदी पाहिलीस ना, ती घरापर्यंत गेली आहे आणि खिडकीला गज नाहीत आणि ती उघडी आहे. आपण फांदीवरनं खिडकीत जंप मारू शकू म्हणतोस? इझी, बन्या उर्फ फास्टर फेणे उद्गारला. जंप? मी पण जंप मारणार. मधूने टाळ्या पिटीत तिथल्या तिथेच एक हाय जंप घेतली. पण फार फार जपून जावं लागेल बरं का, बन्या म्हणाला. शिवाय मधू आहे आपल्याबरोबर. थांब, या टाकीच्या नळाला मी शिडीचं टोक पक्कं बांधतो. सुंभाची दोरी तेवढ्याचसाठी आणलेली होती. त्याप्रमाणे शिडीच्या पुलाचे ते टोक पक्के बांधून झाल्यावर बन्या म्हणाला, माले, मी पुढे होतो, माझ्या मागनं मधू आणि शेवटी तू. मी गार्डाचा डबा, तू इंजिन. हो, पण स्कर्टचा काचा मार आधी.
गळ्यात ती झोळी कशाला? बोलू नकोस, त्या झोळीत च्यावम्याव आहे. पुरातून जिवंत राहायचं असेल तर खायला मिळत नाही म्हणून मरायचं का? ए मालुताई, तू गार्ड आणि हा इंजिन, मग मी कोण? तू मधला डब्यातला उतारू, आत बसणारा माणूस. नाही नाही, मधूचा अपमान होत आहे या भीतीनं माली एकदम म्हणाली, तू तिकीट तपासणारा चेकर, इन्स्पेक्टर. हां, आता ठीक आहे. हे म्हणताना बन्याची छाती गर्वानं फुगली. चामड्याच्या बासनातले ते बहुमोल बाळ त्यानं अंगाशी धरून त्यावरून सुंभाच्या शिल्लक दोरीचे खूप वेढे दिले. कमरेला दोरी गुंडाळून बांधल्यावर तो शिडीवर चढला. आपलं तिघांचं वजन पेलेल का रे शिडीला? मालीनं शंका काढली. पेलेल, शिडी भलती मजबूत आहे. शिडीच्या पायऱ्या घट्ट पकडीत बन्या पुढे निघाला. एका हातानं त्यानं मधूला धरलं. पक्क धर बरं का मधू, भ्यायचं नाही, मुळीच भ्यायचं नाही आणि खाली पाहायचं नाही, फक्त शिडीकडे पाहायचं. आपल्याला फार जायचं नाही आहे, अगदी थोडंसंच जायचं आहे. हट, मी नाही भीत, असं मधू म्हणतोय तो भस्कन त्याचा पाय पायरीवरून खाली गेला होता. पण बन्याचा काटकुळा हात तेवढ्यात पुढे झाला आणि त्यानं मधूला सावरलं. मागून माली येत होती, फार फार जपून. खाली धबाधब उसळणारं पाणी पसरलं होतं. तिकडे पाहूनच चक्कर येत होती आणि तरी मन घट्ट करून मध्येच डोळे मिटीत तर मध्येच ते उघडीत परिस्थितीचे निरीक्षण करीत माली मधूच्या मागून चालली होती. धीर खचू नये म्हणून तिने खालचा ओठ दातांनी अखेरपर्यंत असा घट्ट दाबून धरला होता की त्यातून रक्त निघण्याच्याच बेतात होतं. मोठी शूर पोरगी आहे यात शंका नाही. फास्टर फेणेला शोभणारी बहीण. आणि संपला एकदाचा पूल. त्या भयंकर दिव्यातून आमचे तीन छोटे शिलेदार सुखरूप पार पडले होते. झाडाच्या फांदीवर बन्या आता पाय पक्का रोवून उभा होता आणि मधुला त्यानं घट्ट धरलं होतं. तेवढ्यात माली पण येऊन पोचली. खालच्या फांदीवर पाय देऊन तिने वरची फांदी पकडली. त्यानंतर खिडकी गाठणं कठीण नव्हतं. आत उड्या टाकणंही फारसं कठीण नव्हतं, कारण मध्ये फक्त दीड एक फुटाचं अंतर होतं. प्रश्न फक्त मधूचा होता. बन्याने आपली सुंभाची दोरी सोडवून तिचा मधला भाग त्याच्या कमरेभोवती गुंडाळला. चांगली तिहेरी चव्हेरी. मग त्या तिहेरी चव्हेरी दोरीची दोन लांबच लांब टोके लोंबू लागली. बन्या म्हणाला, माले तू जातेस आधी? माली म्हणाली, जाते. आणि तिने खिडकीत उडी मारली सुद्धा. बन्याने दोरीचं एक टोक तिच्याकडे फेकलं, दुसरं टोक त्यानं झाडाला पक्कं बांधलं होतं. मालीकडे फेकलेले दोरीचे टोक तिने खोलीत दोरीच्या पल लोखंडी पलंगा होता त्याच्या पायाला पक्कं बांधलं. ती खिडकी तोंडवून म्हणाली, पक्कं बांधलं. ठीक मधोबा, जा आता दोरीला लोंबकळत. मधू आनंदाने तयार झाला. दोरी पकडून तो लोंबकळत निघाला. त्याच्या कमरेलाही दोरी पक्की बांधलेली होती, त्यामुळे काही भीती नव्हती. बन्याने इकडचे तो टोक सोडवले आणि दोरी लोंबू लागली. मग बिनभोपाट मधू तिकडे गेला. आणि मग उरलं काय, फक्त फास्टर फेणेची हाय क्लास लाँग जम्प.
बंगला रिकामाच होता. त्या दिवशी मुळामुठेचा साराच परिसर ओस होता. पाण्याशिवाय दुसरं होतं काय तिथे? मनुष्यच काय, दुसरा देखील कोणताही प्राणी जिवंत नव्हताच त्या परिसरात. असलाच एखादा चुकलेला माकलेला तर तो यांच्यासारखा अडचणीत असणार. आकाशातले पक्षी देखील घाबरून पसार झाले होते. फक्त ही तीन बहादर पोरं या रिकाम्या बंगल्यात वळवळ करीत होती. खोलीत उड्या टाकल्याबरोबर तिघेही ताठ उभी राहिली. बन्या म्हणाला, वर गच्चीवर, आणि शिस्तीत मार्चिंग सुरू झालं. आता सवयच झाली होती या शिस्तबद्ध पळण्याची. फास्टर फेणेनं हुकूम करायचा आणि या दोघांनी तो पाळायचा, म्हणजे पळायचं. आता गच्चीवर पोचल्यावरती काय होतंय ते उद्याच्या भागात बघूया मंडळी. पण खूप थरारक आहेत ना या फास्टर फेणेच्या गोष्टी, खऱ्या नाही आहेत बरं का, लक्षात ठेवा. असं काही धाडस करायला जाऊ नका तुम्ही, पण ऐकून आपलं मजा करून घ्या. छान, उद्या भेटूया याच्या पुढच्या भागासह. तोपर्यंत बाय बाय.